आलो आम्ही मुंबईला. माझे दोन्ही मुलं येऊन थांबले, आमचे दोन्ही मुलं येऊन थांबले बाहेर, प्रतीक आणि करीना. हाय, ही बघा करीना रडते. छान दिसतोय आणि तू बारीक झाला रे प्रतीक, बारीक झाला तू, छान दिसतोय आणि एकदम मस्त. तू पण छान दिसते हा बेटा. करीना रडायला लागली बिचारी. 2:30ला आले हे मुलं रात्री पुण्यावरून आणि बिचारे आले आम्हाला घ्यायला. चला
बस ना.
ये आम्ही आलो. आणि मी किती भिकाऱ्यासारखी दिसते.
छान दिसते ग.
प्रशांतजी फर्स्ट टाइम आले प्रतीकच्या घरी.
हॅलो, अरे लिफ्टमध्ये होतो आम्ही, बोल.
त्यावेळेस इथे प्रतीक शिफ्ट झाला त्यावेळेस मी शेअर केलेलीच आहे, केलेलंच आहे प्रतीकचं घर. हॅलो दीपक, छान ठेवलंय ऑर्गनाइज बाथरूम मध्ये, मस्त मस्त. या घरामध्ये बिल्ले पण आहे. हे दोघं जेंट्स आहे का? अच्छा, नाही तो पत्ता नाही, दोनचे चार सावून गेले असते.
पराठे बना रहे हो? मम्मी का यूट्यूब चैनल है ना?
मम्मी का तो था, मम्मी को उस बार जब आए थे ना, तब वीडियो बनाए थे शायद।
हाँ,
इसका है क्या? किसी और का नहीं है?
ये है यहाँ पे देखो, वहाँ पे भी यहाँ पे किसी का किसी को कोई ऐसा वो नहीं होता है।
नहीं नहीं, थोड़ा बिगड़ गया है ना इसलिए यहाँ का माहौल.
घर में भाई और प्रतीक भाई लोग, कुछ लोगों ने बिगाड़ रखा है, कुछ लोगों ने बना रखा है।
कटोरी का
दे रहा हूँ।
आणि इथे प्रतीकच्या किचन मध्ये पराठे बनताय. प्रतीकला.
पप्पा तर दही घेणार नाही. पप्पांना विचार, पराठ्याबरोबर दही घेणार का? मी चेंज केलं कारण आता आम्ही इथून नाशिकला जाणार आहोत, ननंदबाईंच्या घरी जाणार आहोत, त्यामुळे मी ट्रेडिशनल ड्रेस घातलेला आहे आणि गाडीमध्ये थोडंसं आता टचअपही करून घेईल. तर आता आम्ही निघतोय प्रतीकच्या इथून. नाश्ता वगैरे झाला आमचा. करीना, किती वाजले का आता?
11:05.
हा, काही नाही, 1-1.5 तास थांबलो फक्त. आणि प्रतीकही येतोय आमच्या बरोबर, करीना येते. प्रतीक काल पुण्याला गेला होता आणि करीना आणि प्रतीक रात्री 2-2:30ला आले. आम्ही प्रतीकला सांगितलं होतं की करीनाला घेऊन ये, कारण आम्ही येतोय तर करीनाची भेट घ्यायची आम्हाला. तर ते 2:30ला आले का ग तुम्ही दोघं? हा, मग प्रतीक करीनाला घेऊन आला. बऱ्याच महिन्यांनंतर आम्ही आलेलो आहोत आमच्या वर्कशॉपवर. मी तर काय 1 डिसेंबरला गेले ना इथून. हो, पण प्रशांत जे 8 महिन्यांनंतर आले आज वर्कशॉपवर. ठाण्याला आहोत आता आम्ही. प्रतीकच्या घरून निघाल्यानंतर इथे आलो वर्कशॉपवर. ऊन बरंच आहे, गरमी बरीच आहे, कामं चालू आहे गाड्यांचे. आणि आम्ही वंदना बस स्टॉपवर करीनाला बसवायला आलोय आणि करीना खूप रडते, खूपच रडते.
Now guys, we have reached Vandana bus stop in Thane, जिथून पुण्यासाठी बसेस जातात. ही आहे E Shivneri. This is complete electric bus, very comfortable, I suppose.
जा, हा.
पप्पा, तिकीट डायरेक्ट होतं, त्यांना सांग.
काय झालं? नाहीये? अरे बापरे. एक गाडी लागलेली होती, आम्हाला वाटलं बरं झालं आल्या आल्या मिळाली गाडी, परंतु ती गाडी फुल होती. आता दुसरी गाडी येईपर्यंत करीनाला वाट बघावी लागेल, परंतु आम्हाला निघावं लागेल. आम्ही नाशिकला जात आहोत आता. आणि मुंबईमध्ये आलो आणि वडापाव खाल्ला नहीं, ये तो बहुत बड़ी नाइंसाफी हो जाएगी, इसीलिए हम माँ बेटे खा रहे हैं. बोलो भाई.
राजमाताचा वडापाव.
राजमाता मधून घेतलाय. एवढे सगळे मी नाही खाणार आहे, मी एकच खाणार आहे. प्रशांतजींसाठी दोन घेतलेले.
वाटतंय ते तिरुपती जाणार आहे. तिकडे किती झाड आहे ना तिथे काय?
आणि आता 4 वाजलेले आहेत आणि आम्ही आता नाशिकला पोहोचलो. तर आम्ही माझ्या नंदेच्या घरी चाललो आणि मी आता जस्ट थोडासा टचअप करून घेतला, कारण सकाळपासून काही म्हणून थोडंसं प्रेझेंटेबल लुक वाटावं म्हणून थोडासा मी टचअप केला आहे. तर नाशिकला पोहोचत पोहोचतच आम्हाला 4 वाजले. 5 मिनिटात आता आम्ही ननंदबाईंच्या घरामध्ये पोहोचणार आमच्या. पण लास्ट टाइम त्या बोलल्या, ओ मी रेडी नाहीये, थोडंसं घर घेतलं होतं मी त्यांचं. तर बाकी त्यांना आता काही शूटमध्ये, जसं मी तुम्हाला सांगितलं, आपण असं सगळ्यांना असं डायरेक्ट शूट नाही करू शकत प्रत्येकाला, नाही का? तर माहीत नाही.
पॉसिबल झालं तर घेईल मी शूट त्यांच्या घरी. प्रशांतजी स्वीट घ्यायला गेले. हा.
Hi guys, we are at Gangapur Road, Nashik. आम्ही आत्याच्या घरी आलोय. ही माझी मम्मी.
हो, आणि मी गुलाबजाम खाते आज, नो डायटिंग.
मी पण गुलाबजाम खाल्ले गाईस.
हा, मग तिला जायचं
गिल्ट ट्रिप मॅक्स.
हे आत्ताच नवीन घर आहे.
थोडा
थोडं कॅमेरा चेंज कर.
हे आत्याचं नवीन घर आहे. वेट.
भांडे घासून घेऊ का हो माई? का बाई येणार?
बाई येते ना.
तुम्ही चहा करा ना तोपर्यंत.
हो, थांबा ना, काय विचार.
अरे, इधर वेइंग मशीन चालू है क्या?
बघा, ह्या आहे माझ्या मोठ्या ननंदबाई मनीषा माई आणि किती छान दिसतंय बघा. आमच्याकडे ननंदबाईंना माई म्हटलं जातं, मान दिला जातो, तर आम्ही त्यांना माईच म्हणतो फक्त. तुमच्या माहितीसाठी मी त्यांचं नाव सांगितलं.
हॅलो.
आणि आम्ही आता अंतापूरला निघालेलो आहोत. आम्ही तिघं मागे बसलेलो आहोत, माई, मी आणि प्रशांतजी.
जाऊ दे, काही नाही. किती वेळ वाचून घेऊ आपण तिकडून.
प्रतीक ड्रायव्हिंग करतोय आणि आमचे बंटी दादा. हाय बंटी दादा. आणि आता रात्रीचे 8:30 वाजलेले आहे आणि प्रशांतजींचं जे गाव आहे, म्हणजेच माझंही सासर गाव, इथे बघा आमचं शंकर महाराजांचं मंदिर गेलं तर गाव सुमसाम झालेलं आहे. थोडेफार लोक आहेत. तर आम्हाला अंतापूरला पोहोचायला 8:30 वाजले.
अशाच व्यवस्थित बोलत राहा.
अहो, पण करू चला.
वा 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 वा.
मी त्यांचं सर्व आपल्याला इन्फॉर्मेशन, जो माणूस 30 वर्ष सिन्नरमध्ये राहिला तो पूर्ण मिळून जाईल.
नाही, आणि अण्णा काका हे करताय म्हणजे ते तर विचार करूनच चांगलंच सुचवत असेल ना.
हाय म्हणा काकू. काकू, हाय म्हणा इकडे बघून. करा ना असं, हाय करा. व्हिडिओ घेतोय. काय बनवतोय मम्मा?
पुरी, पुरी तळते.
वा वा वा.
हे बघ, हे बघ.
आलू पुरी, श्रीखंड, पापड.
आणि मी तळते पुऱ्या. आणि हे माझं सासरघर आणि ही माझी लहानी जाऊबाई. हाय म्हण सुरेखा. ती खूप शाय आहे, लाजते बोलायला.
तुला आठवतं मम्मा, आपण खेळायचो या घरात? मी लहान बच्चे होतो.
हो, आम्ही इथे राहिलोय. प्रतीकचं लहानपण ह्या घरामध्ये गेलंय.
लहानपण म्हणजे 2-3 वर्ष.
हो.
2-3 वर्ष.
मग 3 वर्ष नॉनस्टॉप इथं राहत होतो आपण.
बापरे.
हम्म.
आई, हाय म्हण इथे बघून असं.
काय गं?
असं कर, हाय असं कर, असं असं कर.
दुखते का? जेवली का?
ही माझी आई मीन्स पप्पांची मम्मी, मीन्स माझ्या मम्मीची सासू मा.
हा, काय खाल्लं?
परत एक
आजोबा जेवताय, आजोबा जेवताय ना, त्यांना शांततेत जेवते.
आणि जेवणासाठी बनवलेलं आहे पुरी, श्रीखंड, ही कसली भाजी, बटाट्याची भाजी, कोबीची भाजी आणि पुलाव, भेंडी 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 आणि पुलाव आहे. जेवणाचे ताटं बनवतोय. आणि रात्री गप्पा मारत मारत आम्हाला 1 वाजला होता. 1 वाजल्यानंतर सगळेजण आपापल्या बेडरूममध्ये चालले गेले झोपायला. तर मी म्हटलं चला आपणही आता स्किन केअर वगैरे करून घेऊ, चेंज करून घेऊ आणि नंतर आपणही झोपून घेऊ, कारण आम्हाला नेक्स्ट डे परत अर्ली मॉर्निंग उठायचं आहे. आणि हो, आमच्या घरामध्ये खूप म्हणजे खूप प्रचंड सामान आहे, घराच्या मानाने खूपच आहे. तर घरामध्ये तुम्हाला खूप असं गर्दी गर्दी भरलेलं घर दिसेल, इव्हन किचनसुद्धा. तर हे बघा, आणि गावाकडे अशीच असता घरं, त्या मानाने छानच आहे. तुम्ही बघितलंच तर हे आहे माझं सासर घर, जे मी तुम्हाला आज दाखवलं. पुन्हा एकदा कधीतरी मी माझं सासरघर या विषयावर डिटेलमध्ये व्हिडिओ करेल. यावेळेस जितकं पॉसिबल झालं तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला आवडलं असेल. Thank you.